Janshakti news, जनतेसाठी जनतेसोबत. सोलापूर लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार राम सातपुते यांच्या प्रचारार्थ काल बुधवार दिनांक 1 मे 2024 रोजी कर्णिकनगर येथील वल्याळ मैदानात उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांची जाहीर सभा आयोजित करण्यात आली. सभेदरम्यान देवेंद्र कोठे यांनी आपल्या भाषणातून खळबळजनक माहिती दिली आहे. सोलापुरातील नई जिंदगी आणि शास्त्रीनगर परिसरात सुमारे 50,000 बांगलादेशी घुसखोरांनी घुसखोरी केली असल्याचे म्हणत एका विशिष्ट समाजाला अपशब्द वापरत लक्ष्य केल्याचं दिसलं. सोलापुरात 50,000 बांगलादेशी घुसखोरांचे वास्तव्य असल्याची माहिती देवेंद्र कोठे यांच्याकडे होती, तर मग त्यांनी इतके दिवस लपवून का ठेवली, असा प्रश्न निर्माण होतो. कोठे यांनी धक्कादायक गौप्यस्फोट करून पोलिसांना मोठे आव्हान दिले आहे. देवेंद्र कोठे यांनी 50,000 बांगलादेशी घुसखोरांची यादी पोलिसांना दिल्यास संभाव्य धोका टाळता येईल. देवेंद्र कोठे यांनी दिलेल्या माहितीनुसार सोलापूर पोलिसांनीही आता दक्ष राहिलं पाहिजे आणि पोलिसांच्या तपासकामात देवेंद्र कोठे यांनी सहकार्य केले पाहिजे, तरच देवेंद्र कोठे यांच्या आरोपात तथ्य असल्याचं सिद्ध होईल. अन्यथा देवेंद्र कोठे यांचे वक्तव्य म्हणजे उचलली जीभ अन लावली टाळ्याला असेच होते असे म्हणता येईल. आणि देवेंद्र कोठे यांच्या म्हणण्यात खरोखरच तथ्य असेल तर मग गेल्या 10 वर्षात केंद्रात, राज्यात आणि सोलापुरातही भाजपची सत्ता होती. या 10 वर्षांच्या काळात बांगलादेशी घुसखोरांचा बंदोबस्त का केला नाही असा प्रश्नही उपस्थित होतो. असो, ऐन निवडणुकीच्या काळात 50,000 बांगलादेशी घुसखोर आकाशातून टपकले असतील तर तो भाग संशोधनाचा आहे.
मी एक बाब या ठिकाणी रामभाऊ सांगतोय तुम्हाला की नई जिंदगी असेल किंवा शहरातले शास्त्रीनगर सारखे भाग असतील, जवळपास 50,000 बांगलादेशींनी या ठिकाणी घुसखोरी केलेलं आहे. उद्या आपल्या सरकार आल्यानंतर ना आपण त्या सगळ्या बांगलादेशींना वेचून काढलं पाहिजे. आज आमचे सगळे गोरक्षक जे ताकदीने आपल्या गोमातेसाठी काम करतात त्यांच्यावरती हे जाणीवपूर्वक खोटे आरोप करतात. त्या जिहादी बंदोबस्त करण्यासाठी भाऊ, येणाऱ्या काळात गोरक्षकांचं रक्षण करण्यासाठी एखादा कायदा मोठ्या ताकदीने निर्माण झालं पाहिजे. आपण सगळ्या तरुणांची जबाबदारी आहे की आपण राम मंदिराच्या दर्शनाला अजून जाऊ शकलो नाही, परंतु उद्याच्या 7 तारखेला मतदान करताना आपल्याला ते कर्तव्य पूर्ण करायचं आहे. भारतीय जनता पार्टीच्या कमळ या चिन्हासमोर मतदान करून आपण ज्या वेळेस आपलं कर्तव्य पूर्ण करणार आहे, आपला नमस्कार अयोध्येतील श्री रामलल्लाला पदापर्यंत पोहोचणार आहे.